नागपुरातल्या अजनी चौक इथं कारगिल विजय दिनाच्या रजत जयंतीनिमित्त माजी वायुसैनिक कल्याण संघटना अमर जवान स्मारक समितीच्या वतीनं अभिवादन. वंचित बहुजन आघाडीची आरक्षण बचाव यात्रा पोहोचली कोल्हापुरात. प्रकाश आंबेडकर यांनी छत्रपती शाहू महाराजांच्या समाधीस्थळी जाऊन केलं अभिवादन. गडचिरोलीत भामरागड तालुक्यात आरेवाडा इथं नक्षलवाद्यांनी गोळी झाडून केली एका नागरिकाची हत्या. मृतकानं सात वर्षांपूर्वी नक्षल चळवळ सोडून केलं होतं आत्मसमर्पण. अहमदनगर जिल्ह्यातल्या चव्वेचाळीस लाख तीन हजार शेतकऱ्यांना मिळणार मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजनेचा लाभ. योजनेअंतर्गत साडेसात अश्वशक्ती क्षमतेपर्यंतची वीज शेतीपंपाद्वारे पुरवली जाणार. आंध्र प्रदेशचे राज्यपाल एस अब्दुल नाझीर यांनी अहमदनगरमध्ये शिर्डी इथं साईबाबांचं घेतलं दर्शन. साईंच्या वस्तू संग्रहालयालाही दिली भेट. विश्व आदिवासी गौरव दिनानिमित्त नंदुरबार इथं सात ते नऊ ऑगस्ट दरम्यान राज्यस्तरीय आदिवासी सांस्कृतिक मेळाव्याचं केलं जाणार आयोजन. आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांची माहिती. विक्रमवीर जलतरणपटू तन्वी चव्हाण देवरे यांचं नाशिकमध्ये उत्साहात स्वागत. अत्यंत कठीण मानली जाणारी इंग्लिश खाडी केली पार, हा विक्रम करणारी ठरली पहिली आई. आणि रायगड जिल्ह्यात पेण तालुक्यासाठी आपत्ती व्यवस्थापन विभाग प्राधिकरणाकडून तीन स्पीड बोटी भोगावती नदीमध्ये या बोटींची घेण्यात आली चाचणी. महिला आशिया चषक टी ट्वेंटी क्रिकेट स्पर्धेत आज उपांत्य.